जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या खारघर येथील रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलने पुन्हा एकदा आपली शैक्षणिक उत्कृष्टतेची परंपरा कायम राखली आहे. सीबीएसई 12वी आणि 10वीच्या परीक्षेचा निकाल शाळेने 100% यश मिळवले. याबद्दल संस्थेचे चेअरमॅन, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांचे कौतुक केले. सीबीएसई 12वीला शाळेतून एकूण 205 विद्यार्थी बसले होते, ज्यामध्ये 162 विद्यार्थी विज्ञान शाखेचे आणि 43 विद्यार्थी वाणिज्य शाखेचे होते. या सर्व विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या परीक्षा उत्तीर्ण केली असून विविध विषयांमध्ये उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. त्यात 46 विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा अधिक गुण मिळवले. 167 विद्यार्थ्यांनी 75%पेक्षा अधिक गुण मिळवत डिस्टिंक्शन प्राप्त केले. 100पैकी 100 गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये इंग्रजी 4 विद्यार्थी, गणित 1 विद्यार्थी, शारीरिक शिक्षण 1 विद्यार्थी, व्यवसाय अभ्यास 1 विद्यार्थी, अर्थशास्त्र 1 विद्यार्थी. सीबीएसई 10वीला शाळेतून एकूण 290 विद्यार्थी परीक्षेला बसले होते आणि सर्वच्या सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यात 90%पेक्षा जास्त गुण प्राप्त केलेले विद्यार्थी 115, 75%पेक्षा जास्त गुण विशेष प्रावीण्य प्राप्त विद्यार्थी 232 असून विषयावर 100पैकी 100 गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स 17 विद्यार्थी, डेटा सायन्स 23 विद्यार्थी, विज्ञान 3 विद्यार्थी, गणित 1 विद्यार्थी, इंग्रजी 2 विद्यार्थी, मराठी 1 विद्यार्थी आहेत.